आता बघू, गाडीची इंजिन लाईट आलेली आहे, बघायला पाहिजे काय प्रॉब्लेम आहे. काल रात्रीपासून ते इंजिन लाईट दाखवत आहे गाडीची. सो आता आपण कांजूरमार्गच्या हायवेला लागतो आहे, जो की चांगला रोड आहे.
विविध भाज्या व पालेभाज्यांनी साकारलेले भव्य वृक्षसंकुल आणि आध्यात्मिक आवास संपूर्ण मठ परिसरात उभे राहत आहे.
गुड आफ्टरनून मित्रांनो. सो कशा आहात तुम्ही? सो आता आपण चाललो आहे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये, जे आहे करी रोडला. बरेच लोकांना माहिती नाही, हे मठ खूप सुंदर आहे, दिसायला किती सुंदर आहे. तुम्हाला आज त्याचा प्रत्यक्ष व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. मला विचार केला की आज आपण टाकूया व्हिडिओ, मला चला ठीक आहे. तर आपण आता तिकडे चाललो आहे स्वामी महाराजांचे दर्शन घ्यायला. आज आहे गुरुवार, तर दुपारच्या टायमाला आपण चाललो आहे, कारण की काय गर्दी वर्दी नको असायला म्हणून बोललो. तर आपण दुपारच्या टायमाला चाललो आहे. व्यवस्थित दर्शन भेटत नाहीत दिवस संध्याकाळच्या टायमाला, पण दुपारी आपण चाललो आहे. आता 4 वाजले आहे, पोहोचेपर्यंत आपलं 5 5:30 होणार. हे जे आहे ते करी रोडला आहे, त्यामुळे तर आता ट्रॅफिक भरपूर भेटणार. बघू आपण किती वेळ भेटतो आहे. गाडीची इंजिन लाईट आलेली आहे, बघायला पाहिजे काय प्रॉब्लेम आहे. काल रात्रीपासून ते इंजिन लाईट दाखवत आहे गाडीची. ॲक्च्युली ते दाखवायला नाही पाहिजे, आता आपल्याला दाखवत आहे. तर उद्या सर्व्हिस सेंटरला जाऊन दाखवून येऊ. उद्या शुक्रवार, हां उद्या दाखवू शकतो आपण.
आपण जाऊ. तर तुम्ही मागचे जे व्हिडिओ बघितले असेल, तुम्ही सपोर्ट दाखवला, खूप बरं वाटलं, खूप चांगलं वाटलं. असं सपोर्ट, असं प्रेम दाखवत राहा. हळूहळू हळू आपण बरेच ब्लॉग टाकत राहू. जसे खाटूश्याम महाराजांच्या मंदिराचे ब्लॉग्स टाकलेले आहे आपण, त्याच्यानंतर उज्जैनचे आता ब्लॉग टाकलेले आहे. सो खूप बरं वाटलं, तुम्ही चांगला सपोर्ट दिला, प्रतिसाद दिला, thank you. असं तुमचं प्रेम दाखवत राहा. तर आपण पोचलो हिरानंदी, हिरापन्ना मॉल जा बोलतोय. बघूया कॅमेऱ्याचा व्ह्यू कसा येतोय. कबूतरखाना. हे आपलं नेहमीचं मंदिर, सुवर्ण टेम्पल, पंचकोटी मंदिर. सर्व देवांना माझा प्रणाम.
सो आता आपण कांजूरमार्गच्या हायवेला लागतो आहे, जो की चांगला रोड आहे. तर ट्रॅफिक तर नाही भेटले आत्तापर्यंत आपल्याला, थोडीशी ट्रॅफिक भेटलेली ते पण हिरानंदानीमध्ये. ते क्रॉस करून आता आपण हायवेला कनेक्ट होऊ, महाराजांचे मस्तपैकी दर्शन करून घेऊ. ही मूर्ती एवढी सुंदर आहे ना, बघता क्षणी एकदम बघतच राहावं असं वाटतं त्या मूर्तीला. स्वामी समर्थ महाराजांच्या ती मूर्ती जी आहे एवढी सुंदर मूर्ती आहे, एवढी सुंदर मूर्ती आहे, मला खूप आवडते ती मूर्ती. सो तिला असं वाटतं की बघत राहावं बघत राहावं. अरे इथे ट्रॅफिक आहे, इथे मस्त वाटतं, शांत वाटतं. दोन्ही साईडला बिल्डिंग आहे आणि मधून रोड जातोय, एवढं भारी वाटतं ना, थंड वाटतं इथे.
आहे ना, तर पाठी टोल नाही जायचा. आहे ना, त्याची फिरबेक राहिले ना, तसं उडायला.
एक दोन दिवस थांब, मी लावतो मी. ॲक्च्युली सोनी बोलते की टॉप बॉक्स होता तर मला पाठी सपोर्ट भेटायचा, तर असं म्हणजे पाठीमागे टोल न जायचा तिचा. आणि आता टॉप बॉक्स नाही आहे, ते तुम्हाला माहीत, मागच्या राईडमध्ये तुम्हाला दिसेलच की माझा टॉप बॉक्स आहे ना तुटलेला, ते सॅडल स्टेज तुटून गेला माझा. त्यामुळे मला गाडी चालवायला खूप त्रास होत होता. राईडलाच झालेलं हे सर्व. I think ते व्हिडिओ डिलीट पण झाले वाटतं माझ्याकडून चुकून, मला असं वाटतंय. शोधतो असेल तर मग ती व्हिडिओ तुम्हाला दिसेलच.
इथे सकाळचं यायचं एवढं थंड वाटतं ना इथे, एवढं थंड की विचारू नका. प्रत्यक्ष म्हणजे एकदम फॉग असतं सर्वीकडे आणि एवढी मजा येते ना गाडी चालवायला, थंड एकदम थंडगार. असे फॉग येतात जातात, फॉग येतात जातात या साईडला, ह्या रोडवरती सकाळचं 7:30 6 वाजता जरी पकडलं तुम्ही विचार करा, 6 वाजताची गोष्ट करतो मी, 6-7 वाजता. मला डेलीचा रुटीनचा हा रोड आहे, डेली रुटीन रोड आहे माझा हा कामावर जायचा. आता आपण आलो आहे चेंबूरला. इथून लेफ्ट मारला तर चेंबूर हायवे लागतो, स्ट्रेट गेला तर लालबाग आपला लागतो. तुम्हाला दाखवतो माझा ॲक्सिडेंट कुठे झालेला. हेच समोरच आहे माझा ॲक्सिडेंट झालेला, हा समोरचा ब्रिजच आहे. ह्या ब्रिजवरती माझा ॲक्सिडेंट झालेला. एक्झॅक्ट लोकेशन पण तुम्हाला दाखवतो. पहिल्यांदा झालेला माझा ॲक्सिडेंट असा, खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला, खूप वाचलो त्याच्यातून, कारण की मी सेफ्टी गिअर घातलेले होते त्यामुळे मी पूर्णपणे वाचलो. सकाळी कामावरच जात होतो मी, सेफ्टी गिअर घालून जात होतो. थंडीचा सीझन हे होतं. आज त्या गोष्टीला 1 वर्ष पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. फेब्रुवारीला 1 वर्ष कंप्लीट होणार, 20 फेब्रुवारीची गोष्ट आहे. हे बघा, या रोडला माझा ॲक्सिडेंट झालेला. समोर कोंबडीवालाचा ट्रक होता, जे सकाळी कोंबडीची डिलिव्हरी देतात. तर मी सकाळी कामावर जात होतो, तो झोपेमध्ये होता, का चाय दारू पिलेला होता काय समजलं मला काय माहीत नाही. मी त्याच्या मागे होतो, ॲटलिस्ट 100 मीटर तरी मागे होतो, 50-100 मीटर मागे होतो मी त्याच्या. आणि स्पीड जी होती सकाळची पहाटे पहाटे 6 वाजताची गोष्ट आहे ही. स्पीड आमच्या दोघांची पण कमीत कमी 50-60ची स्पीड होती माझी 60ची तर स्पीड होती, 60-70ची स्पीड होती माझी. आणि त्याला वरती जायचं होतं तर त्याने ब्रेक मारला. ब्रेक मारल्यामुळे मला पण ब्रेक मारावा लागला. दोन्ही ब्रेक मारले, माझा ब्रेक फेल झाला आणि मी त्याला जाऊन धडकलो. त्याला धडकलो आणि मी पडलो राईटला. राईटला पडल्यामुळे माझी गाडी ह्या साईडला गेली लेफ्टला आणि मी गेलो राईटला. आणि पाठीमागून आली फोर व्हीलर. फोर व्हीलरवाल्याने एमर्जन्सी ब्रेक मारला तरी मी त्या गाडीखाली मी अडकलो. माझा हेल्मेट अडकल्यामुळे ती गाडी माझ्या डोक्यावर चढू नाही शकली आणि मी तिथं वाचलो. स्वामींची कृपा होती की मी तिथं खूप खूप मोठ्या ॲक्सिडेंटमधून वाचलो मी तिथे. कोंबडीवाला पळून गेला, तो थांबलाच नाही, तो पळून गेला.
तिथे बरेच लोक थांबले, त्यांनी मला गाडी पण बाहेर नाही निघत होती, पाठीमागे रिव्हर्स नाही घेऊ शकत होतं, काय नाही. लोकांनी गाडी उचलून बाजूला केली आणि मला बाहेर काढलं. मला फक्त अँकलला, पायाच्या अँकलला माझ्या क्रॅक आला अँड मला मी हात पाय माझे हात माझे थोडेसे सोलले गेलेले, म्हणजे एल्बो अँड हिप्स सोललं गेलेलं होतं. बाकी माझं काहीच नाही, शोल्डरला इंजरी नाही, काही नाही, काही नाही, नाही एव्हरीथिंग, मला काहीच झालं नाही. निकला पण काही नाही झालं, फक्त अँकलला फक्त मला हे झालं. माझ्या डोक्याला अजिबात काही झालं नाही. विचार करा, एवढं मस्त हेल्मेट होता, एक्झोरचाच हेल्मेट होता जो मी आता वापरला आहे, सेम तोच एक्झोरचा हेल्मेट, फक्त डिझाईन वेगळी होती. इतका सुंदर हेल्मेट आहे तो, त्याने मला खूप वाचवलं. माझा हेल्मेट असा फुगलेला होता, तो जेव्हा त्या टायरखाली आला तो पूर्ण चेपकलेला होता तो टायरखाली पूर्ण चेपकलेला होता. म्हणजे हेल्मेट जेव्हा मी बाहेर काढला, मी स्वतः माझ्या ॲक्सिडेंट रिकवर होऊन आलो घरी, बघतो माझा हेल्मेट गाडीकडे, गाडी पूर्ण पुढचा पूर्ण भाग गेलेला होता माझा गाडीचा, आणि इम्पॅक्ट खूप जोरात लागलेला होता गाडीचा. गाडी माझ्या पायावर पडली, त्यामुळे माझ्या अँकलला ब्रेक, मला अँकलला लागलं, नाही तर मला लागलंही नसतं, मी फक्त सोललो गेलो असतो. पण देवाच्या कृपेने काही झालं नाही, स्वामींची कृपा होती, मला काहीच झालं नाही. फक्त अँकलचं फक्त एक ऑपरेशन झालं, सर्जरी झाली. मग 2-3 महिन्याचा रेस्ट घेतला, त्यानंतर जॉबचा रेस्ट घेतला. तर सर्व म्हणजे ऑलमोस्ट मला टोटल 6-7 महिने लागले पुन्हा रिकवर व्हायला, चालायला गेलो व्यवस्थित प्रॉपर. मग त्याच्यानंतर मग गाडी सुरू केली चालवायला. तो आता तुमच्यासमोर उभा आहे मी. मला भरपूर जणांनी सपोर्ट केला, मित्रांनी सपोर्ट केला, फॅमिलीने सपोर्ट केला आणि लवकर लवकर मतलब म्हणजे मी रिकवर होऊन जॉब जॉईन केला. आणि मग नंतर गाडी वडी मग सर ह्याला टाकली, इन्शुरन्सला टाकली, क्लेम केली. इन्शुरन्स क्लेम करून गाडी मला काहीतरी 1.5-2 महिन्यानंतर मला गाडी मिळाली. इन्शुरन्समध्ये माझे एकही रुपये मला खर्च करायला लागला नाही, फक्त मला फायबर बॉडीचा फक्त खर्च करावा लागला, कारण की फायबर बॉडी कवर नाही होत, बाकी सर्व कवर होतं. हो, गाडीचं पूर्ण पुढचं पूर्ण गेलेलं, टायर पण नाही, टायर वाचलेला माझा, बाकी हेडलाईटपासून ते सर्व क्रॅश गार्ड, फॉग लाईट, सर्व एव्हरीथिंग सर्व माझं डॅमेज झालेलं होतं. काहीच माझं काही शिल्लक नव्हतं राहिलेलं. सर्व मग पहिल्यापासून परत त्याला व्यवस्थित बनवलं आपल्या जेरीला, आणि जेरी आता आपल्यासोबत एकदम व्यवस्थित आहे.
इन फ्युचर पुढे कधी काय झालं, मी ही गाडी विकणार नाही आहे. कितीही काय झालं तरी गाडी ही आपल्यासोबतच राहणार. आपण दुसरी गाडी घेऊ कोणती चांगली मोठी. तुमच्या प्रेमाची सपोर्टची गरज आहे, सो आपण नक्की घेऊ. आता नाही वेळ आहे, चांगली गाडी घेऊ जेणेकरून आपण चांगले मोठे मोठे राईड करू शकू. संडे राईड घेऊन सर्व आपण करू त्यावेळेस. आताही संडे राईड करू शकतो, पण ग्रुप नसल्यामुळे आपण काय करत नाही. एकटं जायला आवडत नाही आणि घरचे लोकं पाठवत पण नाही. एकटं जायचं आहे मित्रांसोबत जा, काय प्रॉब्लेम नाही, पण एकटं जाऊ नको असं. त्यामुळे तर व्हिडिओज कमी येत होते माझे, खूप कमी अपलोड करत होतो मी, वेळच नव्हतं भेटत होता, रिकवर सर्व होऊन. आता कुठे स्टेबल झालेलं आहे. तर आता आपलं तुम्हाला नेहमी वेळ भेटत राहणार आठवड्या आठवड्याला. अँड तुमचा प्रेम असंच दाखवत राहा मला. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि तुम्हाला आवाज कसा येतो आहे, कारण की मागच्या याच्यामध्ये आवाज खूप नॉईज कॅन्सलेशन एकदमच खूप जास्त हे झालेला, लो झालेला, त्यामुळे गाडीचा आवाज कमी येत होता, बाईकचा आवाज जास्त येत, बाईकचा आवाज येतच नव्हता, माझा आवाज जास्त येत होता. सो आता बघू आपण कसं काय होतं. आता हे जेव्हा एडिट करायला बसणार तेव्हा मला ते समजायला येणार. पण काही बोला, मजा खूप आली राईडला, एक नंबर मजा आली. ॲक्सिडेंटच्या नंतर जेव्हा राईडला एवढी मजा आलेली ना, एवढी मजा आलेली विचारू नका. आणि एवढी थंडी होती, बाप रे बाप, प्रमाणाच्या बाहेर. पहिली थंडी जी आम्हाला लागली नाशिकला, बाप रे, आम्ही अपेक्षा पण नाही केलेली की एवढी थंडी असणार, एवढी खतरनाक थंडी, बापरे. हात असे सून पडायचे, वॉर्मर जॅकेट घालून पण आम्हाला थंडी वाजत होती. विचार करा, टेम्परेचर 7 8 7 8 6 10 11 12 तर महाराष्ट्राच्या आतमध्येच असायचं. 11 11च्या MPमध्येच आम्हाला काहीतरी 10 लागायला लागला, 9 10 9 10 9 10. एवढं बेकार थंडी, बापरे. फॉग गिन समोरचं काही दिसत नव्हतं एवढं. मी शूटिंग नाही करू शकलो कारण की थंडीमुळे बोलायला जमत नव्हतं, काय नाही, काही नाही, काही नाही, इतकं थंडी होती बापरे. मला व्हिडिओ शूटिंग नको करायला, काय प्रॉब्लेम नको व्हायला. आपल्याला कधी एक तर सवय नाही आहे एवढ्या थंडीमध्ये गाडी चालवायची आणि आपण गाडी चालवतोय.
तुषान होता, तुषान बोलतो की ठीक आहे नको काढू, जेव्हा उजेड आला तेव्हा कर, तुला जसं वाटतं तसं कर, पण आता तू फोकस कर फक्त गाडी चालवायला व्यवस्थित, कारण की आपल्याला सुखरूप जायचं सुखरूप यायचं आहे. मला हा टेन्शन नको घेऊ, गाडी तर आरामात चालवू आपण, पण थंडी खूप जास्त असल्यामुळे आपण कुठेतरी स्टे करूया. तर आम्ही स्टे करत करत गेलेलो, एवढी सूत नाही की आम्ही रेकॉर्डिंग बंद ठेवली आणि आम्ही चालवतो आहे गाडी मस्तपैकी. विचार करा, एवढी गाडी चालवायला मजा एवढी मस्त येत होती ना, विचारून करू नका, एवढी भारी मजा येत होती, पण रेकॉर्ड नाही करू शकत होतो. पण नेक्स्ट टायमाला आपण फुल तयारीमध्ये जाऊ, असं काही सिच्युएशन आली तर आपण रेकॉर्ड वकॉर्ड सर्व करू. काय छोट्या छोट्या चुका माहिती पडतात, खूप दिवसानंतर गाडी चालवतो आहे, त्यामुळे आपल्याला छोट्या छोट्या चुका आपल्याला माहिती पडतात की आपल्याला काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे. आता आपल्याला माहिती पडलं की माझे किती चुका आहे किती नाही ते सर्व त्याच्यामुळे माहिती पडतं. व्हिडिओ एडिटिंगच्या वेळेस सर्व माहिती पडतं, अरे यार मी ही खूप मोठी चूक केली, ही खूप मोठी चूक केली, असं नाही करायला पाहिजे, तसं नाही करायला पाहिजे, हॉटेलचे व्हिडिओ टाकायला पाहिजे होते, जेवणाचे व्हिडिओ टाकायला पाहिजे होते, आपण काय काय करतो सर्व आपली पुन्हा लाईफस्टाईल टाकायला पाहिजे. मग मी हे सर्व टाकत नाही. सो नेक्स्ट ब्लॉग्सपासून आपण सर्व हे टाकू व्हिडिओ. आता आपण पोचलो आहे परेलला. परेल आता पुढचं स्टॉप परेलच आहे. मठामध्ये पोचायला फक्त आपल्याला 14 मिनटं दाखवत आहे. 4:15:51ला पोचू आपण, म्हणजे 5 वाजेपर्यंत आपण पोचून जाऊ मठामध्ये. माझी परत एक इच्छा होती की सोलापूरच्या राईडला जावं. हां, आता नाही, नंतर जाईल, जाणार नक्की यावर्षी. काय फॅमिलीला घेऊन जाईल मी किंवा सोलो जाईल, सोलो नाही ग्रुप जाईल, पण जाईल नक्की. यावेळी खूप चांगल्याने व्हिडिओ काढणार. मागच्या वेळेसचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, एवढा व्यवस्थित निघालेला नव्हता, आणि ह्यावेळेस असं काय होणार नाही, नक्की चांगला व्हिडिओ निघेल. अथर्व. सो आता आपण पोचलो आहे लालबाग. लालबागच्या राजाचा विजय असो.
ओ
त्या आलूचे मसाले बघायचे का?
तितका वेळ नाही आहे सोने. मग तुला कपडे उपडे शॉपिंग कॅन्सल करावं लागेल. काय झालं?
ते ना
मलाही माहिती आहे इथेच आहे. मी तुला तिला तेच सांगतोय मी तुला. मग तुला शॉपिंग कॅन्सल करावं लागेल. त्यांना महाराजांचे दर्शन पण करायचे आहे, प्लस शॉपिंग पण करायची आहे. आणि आता इथे लालबागला हिला शॉपिंग पण करायचं, मसाले पण घ्यायचे आहे. हिला बोललो गप्प बस बोललो, एक तर शॉपिंग कॅन्सल कर आणि मसाला घे आणि महाराजांचे दर्शन कर, नाही तर मग महाराजांचे दर्शन कर आणि शॉपिंग कर.
हे काय बोलतोय? मसाले मसाले ऐकायला आलं मला.
<laughs> कान बरोबर चालतात तिचे.
काय बरोबर चालतंय ना? ऐकायला येतं मला, ऐकायला आलं मला.
काय काय बोललो मी?
काय बरोबर चालतंय.
<laughs> पोचलोय आपण आता महाराजांच्या मठामध्ये. इथेच आहे कुठेतरी. आपण गाडी पार्किंगला लावूया, मग आपण दर्शन करूया मस्तपैकी. बाबू बघतोय. ऋषी ऋषी लाजला.
इथे स्वामींच्या पावन मूर्तीभोवती विविध भाज्या व पालेभाज्यांनी साकारलेले भव्य परिसरात उभे राहत आहेत.